नमस्ते सखींनो, मी मध्ये गॅप केलेला होता, पण आता मी पुन्हा सुरू करते. blouse डिझाईनचे blouse गळे सुरू करते मी आता. तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे. मी आता कपड्यावरली कटिंग तुम्हाला डायरेक्ट दाखवते. अस्तावर का अस्तरावर काढून मग डायरेक्ट मेन कपड्यावर टाकते, तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, मी आता तिचं पूर्ण उंची तेरा आहे ब्लाऊजची. मी माप करून मोजून दाखवते तुम्हाला, कपड्यावर टाकायची आपल्याला. हे बघा, तिची उंची साडेतेरा आहे, पूर्ण उंची साडेतेरा आहे. तर आपल्याला तिला मार्जिन घ्यायची, आपल्याला एक इंच वाढवा, तर मग आपल्याला किती येईल, साडेचौदा. साडेचौदाची तिची उंची टाकायची. आता गळा लगेच मोजून घेऊ आपण. हे बघा, तिचा गळा आहे साडेनऊ, तर आपल्याला दहाचा गळा घ्यायचा आहे, म्हणजे एक इंच अर्धा इंच ते याच्या मोठ्या शोल्डरमध्ये जातो, तर आपल्याला दहाचा गळा घ्यायचा आहे. हे बघा, गळा दहाचा. तिचं शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे. तिचं असं पॅक करून घ्यायचं आपल्याला, असं पिन हे लावून घ्यायचे हुक. हे बघा, असं हुक लावून घ्यायचं आपल्याला. तिचं शोल्डर इथून मोजून घ्यायचं, असं साडेपाच येतं तिचं शोल्डर, म्हणजे साडे दहा अकरा अकराचं शोल्डर येतं, तर आपल्याला साडेपाच घ्यावं लागणार आहे. मोंढा सहाचा घ्यायचा आहे. हे बघा, आपण आता पूर्ण उंची टाकतोय, डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे. तिचं मोंढा घ्यायचा आहे पावणे सहा. आता तिची वाली छाती मोजायची आपल्याला, सव्वा दहाची येते. आपल्याला दीड इंच वाढवा घ्यायचं आहे, आपण असं घेतोय. आता आपल्याला दीड इंच मध्यभागी घ्यायचं आहे. इथं गळा काढायचा आपला तिचा सव्वा दोन इंच, जास्त मोठा गळा हे नाही घ्यायचं शोल्डर, कारण उतरतो मग गळा. तिचा गळा मोठा आहे. आपल्याला खाली तीन इंच घ्यायचं आहे गळ्याची रुंदी. तीन इंच अडीचच घेऊन टाकू आपण, कारण तीन इंच नको, लय मोठा होईल. हे बघा, वरती सव्वा दोन घेतला, खाली तीन घेतला. आपण इथं घेतलं ना तर म्हणजे आपण छातीचं माप घेऊन सनी आपण इथून घेतलं ना आपण दीड इंच घेऊन, तर आपलं बरोबर इकडं मार्जिन घेतं. हे बघा, मी आता तिचं कंबर मोजलं तेहतीस आहे, तर तिचं सव्वा आठ येतं. सव्वा आठच्या निम्मं करायचं, इथून एक इंच घ्यायचं. हे बघा, आणि इथं मध्यभागी शिवण्यात जातं निघून, एवढं कमी जास्त काही हे नाही आहे. तर आपल्याला आता याची कटिंग करायची. तर आता हाच भाग आपल्याला इकडे ह्या बाजूला टाकायचा आहे. हे बघा, इथून मोजून घ्यायचं आपल्याला. तिचं सव्वा तीन येतं, सव्वा तीन इथं घ्यायचं आपल्याला. इथं किती आलेलं आहे, सहा, सहाचं अंतर टाकायचं आपल्याला इथून. इथून डायरेक्ट आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे मोंढ्याचा आकार. तर मोंढ्याचा आकार द्यायचा असं मध्यभागी खाली उतरून घ्यायचं थोडंसं असं. इथं पण थोडं खाली उतरून घ्यायचं, म्हणजे गळा मोंढ्यामध्ये जास्त हे नाही होत.
आपल्याला पाच इंच घ्यायचं आहे इथं गळ्याचा आकार. इथून आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. आपल्याला खालचा हा भाग मोजून घ्यायचा. तो इथून किती येतो आपल्याला, पावणे सहा, पावणे सहा घेऊन टाकायचं इकडं. त्याचं मोजून घ्यायचं आपल्याला किती आहे. हे बघा, इथून मोजून घ्यायचं, साडेसात येतं. आपलं पण साडेसात आलं पाहिजे. दीड इंच घेऊ. हे बघा, इथून दीड इंच सोडून द्यायचं, इथून मार्जिन घ्यायची तिची. हे बघा, साडेसात आहे, दीड इंच सोडून द्यायचं आपल्याला. मग इथून घ्यायचं आपल्याला बरोबर. हे बघा, साडेसात मिळालं इथं आपल्याला डायरेक्टली. मग इथून तिचं कमर किती आहे, कमराचे आपण भाग घ्यायचा असं मोजून. हे बघा, तिचं तीन इंच आलेलं आहे. तीन इंच आणि दीड किती झाले, साडेचार घ्यायचं आपल्याला. थोडा इकडंच घेऊन टाकायचा, कारण कटोरी बसली पाहिजे व्यवस्थित. डायरेक्ट कपड्यावर कटिंग ही सखीनो तुम्हाला इझिली येऊन जाईल, कारण हे खूप सोपं माप राहतं, कागदाचं ताण नाही राहत. मला हेच आवडतं शिवायला. हे बघा, आता आपल्याकडं कटोरीचा भाग काढलेला आहे तिचा, तर आपल्याला कटोरी डायरेक्टली अशी घेऊन टाकायची आहे अशी. हे बघा, अशी घेऊन टाकायची कटोरी आपण. हे बघा, अशी कटोरी घेऊन टाकायची.
आता हा भाग झाला आपलं, आपण काढलं पूर्ण. आता आपल्याला बाईचं काढायचं आहे. आपण हे कापून घेऊन मग बाईचं काढू. हे बघा, मी आता तुम्हाला माप मोजून दाखवते. हे बघा, तिचं बरोबर आलेलं आहे. हे पहा, हं आपल्याला मोजून घ्यायचं, सगळं माप मोज करून घ्यायची. मागचा भाग आपण ठेवून पाहायचा, असं असं जोडून घ्यायचं. मागचा भाग इथं ठेवून पाहायचा. हे बघा, बरोबर आलं आहे तिचं. इथून एक इंच टक्स घ्यायचा आपल्याला असा, म्हणजे मग तिची एवढी मार्जिन बरोबर येते. चला आपण आता कटिंग करूया. मला कपड्यावर कटिंग जमते ना, त्याच्यामुळे मी जास्त माप काढत नाही आता. साधंच सोपं आहे, याच्यामध्ये काही हे नाही आहे. माप आपलं व्यवस्थित टाकलं तर बरोबर blouse व्यवस्थित येतं. हे बघा, आपल्याला इथं गुढी ना, तरी थोडासा कट मारून घ्यायचा आहे खाली खाली. हे बघा, आपण याला लावून बघू. हे पहा, बरोबर येत आहे. हे पहा, कमी जास्त काहीच होत नाही आहे.
आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. इथून असं मापमोज करून घेणार टक्स. आता आपण टक्स घ्यायचा दीड इंच. नाही दीड इंच इथून टक्स घेऊन टाकायचं. मोजून घ्यायचं आपल्याला तिचा टक्स किती आहे. तिचं पण दीडचाच ट हे सव्वा दोनचाच आहे. हे बघा अडीच आहे, आपण अडीचच घेऊ. हे बघा असं टक्स घेऊन टाकायचा. आपल्याला इथून कापून घ्यायचं आहे. हे बघा झालं आहे आपलं. आता बाई काढायची आपल्याला. तिची बाई मोजून घ्यायची आपल्याला पहिले शेवट. हे बघा हे बघा आपल्याला आता बाई मोजायची तिची. आपण अशी मोजायची नाही बाई कधी, ती कळत नाही आपल्याला. अशी धरून आणि अशीच मोजायची, खाली धरायची मग मोजायची, म्हणजे आपल्याला कळतं. हे बघा तिची सव्वा पाच आहे, पाच धरायची आपल्याला बाई तिची. तर आपण साडेसहा घेऊन टाकू बाई.
आपल्याला मेन भाग मोजायचा राहिलेला आहे. आता आपण तिचं दंडघेर, बाईचं दंडघेर मोजायचा आपल्याला. हे बघा, तो मेन आहे. हे बघा, साडेनऊ येतो तिचं मेन येतो आठ आणि एक दीड इंच वाढवा म्हणजे साडेनऊ. हे बघा, याच्यात पूर्ण म्हणजे तिला जॉईंट जे आपण वाढवा धरतो ना मार्जिन, तो जॉईंटमध्येच येणार तिचा. हे बघा, आपल्याला डायरेक्टली असं घ्यावं लागणार आहे. हे बघा, तिचं दंडघेर किती पाहून घ्यायचं. हे बघा, आपल्याला पूर्ण घ्यावं लागेल, म्हणजे कापायची गरजच पडत नाही. तर आपल्याला मग पुढचा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आता हे जॉईंट तिचं आलं एवढं द्यावं लागणार आहे. हे झालं बरोबर. क्रॉसपट्टी काढायची आपल्याला, तिची क्रॉसपट्टी मोजून घेऊ आपण किती आहे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.